सोलापूर शहराजवळील हैदराबाद रोड चंदनकाठा येथे रविवारी झालेल्या एस टी आणि दुचाकीच्या भीषण अपघातात महिला जागीच ठार झाली तर तिचा पती गंभीर जखमी झाला आहे एस टी बस क्रमांक एम एच चाळीस सी एम साठ अष्ट्याहत्तर आणि दुचाकीची धडक होऊन हा अपघात झाला मृत महिलेचं नाव शहनाज मेहबूब शेख वय चौतीस राहणार कुंभारी दक्षिण सोलापूर असे आहे तर तिचा पती मेहबूब नबिलाल शेख वयाडोतीस हा गंभीर जखमी झाला आहे मिळालेल्या माहितीनुसार हे दाम्पत्य तांदूळवाडी येथील नातेवाईकांच्या लग्नानंतर दुचाकी क्रमांक एम एच तेरा ई एम एकतीस एकतीस वरून परतत असताना हैदराबाद रोड चंदनकाटा येथे हा, चंदन हा अपघात घडला मयत शाहनाज यांच्या पश्चात पती मुलगी मुलगा असा परिवार आहे जखमी मेहबूब यांच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला या दुर्दैवी घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त होत असून सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले मी इथला स्थानिक नागरिक आहे आणि इथे कित्येक वर्षापासून मोठमोठे अपघात होत असतात आणि हा हा अपघात होण्याचं कारण आहे की कि एक काट आहे कित्येक वर्षापासून विना परवाना चंदन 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 वर चंदन हा चंदनकाटा आहे चंदनकाटा हा जो आहे ना गावाबाहेर असतो चंदनकाटा वसाहत फार वस्तीच्या पुढं मोठ्या एका नाक्यावर असतो आणि हा जो काटा हा मेन सिटी मध्ये आहे हे असल्यामुळं इथं मोठी वसाहत आहे घरकुल वसाहत आहे इथल्या लोकांना जात असताना हा रोड क्रॉस करताना हा मोठे वाहन येताना हा वारंवार होत असतो अवजड वाहन येत असताना आणि आउज हा चंदनकाठा जर आठ ते दहा दिवसात जर तुम्ही शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही संघटनेच्या मार्फत आम्ही चार आठ दिवसात रास्ता रोग आंदोलन करण्याशिवाय आम्ही गपासणार नाही हा अपघात झालेला आहे आणि हा अपघात झालेले व्यक्ती कुठले होते आणि कशावर जात होते हे व्यक्ती तामळवाडीहून कुंभारीला जात असताना इथं आपण इथं गरकुलमधन कुंभारी मागच्या साईडला येतो हा रोड जातो लहान रोड जातो ते रोड क्रास करत असताना मागनं एस टी आल्यामुळं हा अपघात झाला आणि दुसरी गोष्ट हे ते त्यांना जाताच येणार नाही ना का तरी मोठे मोठे वाहने इथं येत असतात चंदनकाटाला वाहने टन मारताना तो त्यांनी ब्रेक मारल्यामुळं मागची एस टी त्याला ठोकली ठोकल्या जागेत ते महिले ठार झाली आणि माणूस जे गंभीर जखमी आहेत त्याला शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आलेला आहे हे अपघात झालेले व्यक्ती कुठले होते कुठल्या गावच्या होती होते नमस्कार मी रफिक भागवान अभियान अकियान के संघटना प्रदेश अध्यक्ष आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की एक निष्पाक दोन व्यक्तीचा बळी गेलेला आहे एका महिलेचा ते तांबळे तांबलवाडी होऊन ते कुंभारीला जात होते कुंभारी ना जात होते या ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी हायवे रोड लगत असलेला एक चंदनकाटा ह्याच्यावर किती तर इथे या ठिकाणी ॲक्सिडंट झालेला आहे ह्याच्यावर आळा बसणार का नाही जनतेचा प्रश्न वारंवार तक्रार करून सुद्धा यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही तर आज या ठिका आज या ठिकाणी आम्ही संघटनेच्या वतीनं आम्ही एक असं एक आवाहन करतो ह्याच्यावर दहा दिवसाच्या आतमध्ये जर आळा नाही बसलात तर संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आंदोलन करू असा इशारा देतो थांबतो वर्षासाठी याच्याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं हा ऍक्सिडेंट कशा कशा झाल्या हा माहिती आहे का याची माहिती